जयसिंगपूर नगरपालिका शाळा नंबर 1 समस्यांच्या विळख्यात. जयसिंगपूर येथील नगरपालिकेची शाळा क्रमांक 1 ही विविध समस्यांच्या विळख्यात सापडली आहे. शाळेच्या परिसरात अस्वच्छता वाढली असून नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष झाले आहे. जयसिंगपूर शाळा क्रमांक 1 मध्ये विविध समस्या निर्माण झाल्या आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्याभोवती झाडे उगवली आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान. त्यांचा अर्धपुतळा शाळेच्या आवारात आहे. या पुतळ्याभोवती अनावश्यक झाडे उगवली आहेत. शाळेच्या वतीने कोणतीच स्वच्छता केली गेली नाही. शाळेच्या प्रवेशद्वारातच मलमूत्राचा घाण वास येत असतो. या शाळेत सर्वसामान्य कुटुंबातील मुलं शिक्षण घेत आहेत. येथे मुलांसाठी असणाऱ्या खेळण्यांच्या साहित्यांची मोडतोड झाली आहे. मुलांना खेळण्यासाठी अपुरे साहित्य असल्याने शाळेची पटसंख्या घटत आहे. पालिकेने याकडे लक्ष देणे आता गरजेचं आहे. नगरपालिकेतील शिक्षण मंडळ बरखास्त झाल्यामुळे नगरपालिकेच्या शाळांची देखभाल मुख्याधिकारी यांच्याकडे आहे. तरी शाळा नंबर 1 मध्येही स्वच्छता व्हावी आणि नेहरू पुतळा घाणीच्या साम्राज्यातून मुक्त व्हावा अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
अजित चौगंडा पाटील यांनी पदावरती असताना ठेका घेऊन काम केलेलं आहे. त्या ग्रामपंचायती विभागाच्या हद्दीमध्ये काम केलेलं आहे, म्हणून त्यांची अर्हता रद्द करावी या मागणीसाठी या ठिकाणी स्वराज्य क्रांतीच्या वतीने लाक्षणिक उपोषण आज करण्यात आले. या उपोषणाबाबतचं जो निवेदन आहे ते 15 दिवसांपूर्वीच या ठिकाणी तहसील कार्यालय शिरोळ आणि पंचायत समिती शिरोळ यांना दिलेलं होतं. पण आज आंदोलन करत असताना देखील तहसील कार्यालयातून कुणी या ठिकाणी चौकशीसाठी देखील आलेलं नाही आहे. पंचायत समितीला देखील हा विषय कोणता आहे हे माहिती नव्हता. आमच्यातल्या एका कार्यकर्त्यांनी भेटल्यानंतर त्यांना हा विषय माहिती झाला आहे आणि याला एक उत्तर द्यायचं म्हणून त्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये 2016मध्ये लागलेला एक निकाल आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लागलेला हा निकाल आहे. एका व्यक्तीनं ही तक्रार केली होती, त्यानुसार लागलेल्या एका निकालाची प्रत या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीने यापूर्वी अनेक लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि वेगवेगळे मार्ग काढून या आंदोलनाला या ठिकाणी राजकीय दबावाखाली दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणून स्वराज क्रांती जन आंदोलनाने हा विषय हातात घेतलेला आहे. यापुढचं आमचं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार आहे. आता यांच्या म्हणण्यानुसार हा कोर्टाचा, जिल्हाधिकारी कोर्टाचा निकाल आहे, पण या कोर्टाचा निकाल लागण्यासाठी हा जो निकाल लागला याच्यामध्ये जी कागदपत्रे सादर करण्यात आले आहेत त्या कागदपत्रांमध्ये या ग्रामपंचायतीनं केलेले ठराव जे आहेत त्या ठराव यामध्ये सादर केलेले नाही आहेत आणि एकाच कामासाठी 2 ठराव करणाऱ्या या ग्रामपंचायतीविरुद्ध कडक कारवाई करावी यासाठी आम्ही आता तीव्र आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहे.